नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogs मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवत आहे पोह्यांचे पापड. तर त्यासाठी मी इथे जाड पोहे घेतलेले आहेत आणि हे पापड मी माझ्या पद्धतीचे बनवत आहे. तर माझ्या घरी जसे बनवले जातात तसे मी बनवत आहे. तर हे बघा, इथे मी पोहे घेतलेले आहेत आणि पाव किलो साबुदाणे घेतलेले आहेत. एक किलो पोहे आणि पाव किलो साबुदाणे. तर मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आता पोहे आपण भाजून घेऊया. कढई माझ्याकडे मोठी असल्यामुळे मी एक किलो सगळे पोहे कढईमध्ये घातलेले आहेत आणि आता हे पोहे मी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर बघा, आता पोहे मी छान कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहेत. बघा, मी आता हे काढून घेणार आहे. पोहे भाजून झालेले आहेत. आता मी हे साबुदाणे घेतलेले आहेत ते भाजून घेणार आहे. साबुदाणे सुद्धा मी छान भाजून घेणार आहे. साबुदाणे छान भाजून झालेले आहेत. मी आता गॅस बंद करते आणि साबुदाणे काढून घेते. आता मी हे दोन्ही एकत्र करणार आहे आणि थंड झाल्यानंतर हे मी गिरणीमध्ये किंवा घरघंटीमध्ये दळून घेणार आहे. पोहे आणि साबुदाणे थंड झाल्यानंतर छान दळून घेतलेले आहेत. हे बघा, बारीक दळलेले आहेत छान. आता मी यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तर एक किलो पोहे आणि पाव किलो साबुदाणे असं हे प्रमाण आहे. तर त्यासाठी मी इथे अडीच चमचे मीठ घालणार आहे. तुम्हाला थोडंसं जास्त हवं असेल तर घालू शकता, पण वाळवणाच्या रेसिपी असतात त्यामध्ये आपण थोडंसं मीठ कमीच घालायचं असतं. आणि आता इथे मी दोन चमचे हिंग घेतलेला आहे. तर पापडांमध्ये हिंग खूप छान लागतो, छान स्वाद येतो, त्यामुळे हिंग थोडंसं मी जास्त घातलेलं आहे. दोन चमचे हिंग घातलेला आहे. आणि हा जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्याने मी माप घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे पापड खार, हे मी घेतलेलं आहे चाळीस ग्रॅम. तर एक किलोसाठी चाळीस ग्रॅम मी कुठलेही पापड केले, उडदाचे केले किंवा तांदळाचे केले, पोह्यांचे केले तरी मी एक किलोसाठी चाळीस ग्रॅम असं प्रमाण घेते.
पापड खारचं. आता हे सगळं आपण घालून घेतलेलं आहे यामध्ये. हे छान मिक्स करून घेणार आहे आणि पापड मी एकटीच लाटणार आहे, त्यामुळे सगळा पीठ मी एकदम भिजवणार नाही आहे. तर यामधला मी दोन कप पीठ आता घेणार आहे आणि तो भिजवून त्याचे पापड बनवणार आहे. मग ते लाटून झाल्यानंतर पुन्हा दोन कप घेईन आणि मग पुन्हा लाटून घेईन, असं मी करणार आहे. तर मी आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी आता यामधलं दोन कप पीठ काढून घेते. हे दाबून वगैरे भरायचं नाही आहे, हे कप असं नॉर्मल मी भरलेलं आहे. तर दोन कप पीठ मी घेतलेलं आहे. जर लाटायला दोघी तिघी जणी असतील तर सगळा पीठ आपण बिंदास भिजवू शकतो. आणि आता ह्या पिठामध्ये काहीच मी घालणार नाही आहे, सगळं घातलेलं आहे. जर मिरची पावडर हवी असेल तर घालू शकतो, पण मी आता मिरची पावडर यामध्ये घालणार नाही आहे, असे प्लेनच पापड करणार आहे. तर मी आता हे भिजवून घेत घेते. इथे मी पाणी गरम केलेलं आहे आणि हे कोमट पाणी आहे. तर ह्या पाण्यातून पाण्याने आपण हे पीठ भिजवणार आहे. तर पाण्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे दोन कप पिठासाठी अडीच कप पाणी. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवणार आहे. आणि पाणी अगदी कोमट आहे, हे आपल्या हाताला सहन होईल एवढं आहे. हे बघा, मी असं पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. आता हे एवढं पाणी उरलेलं आहे, पण ते सुद्धा लागणार आहे. असं वाटतं की पीठ छान मळून झालेलं आहे, आता पाण्याची गरज नाही आहे. पण Pohyanche Papad इथे ते सुकलं जातो पीठ, त्यामुळे छान अडीच कप पूर्ण पाणी घालून मी हे छान भिजवून घेणार आहे. अडीच कप पूर्ण पाणी वापरून मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण आता ना मी यावर थोडासा दोन चमचे तेल लावून घेते. दोन चमचे तेल छान लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा पाच मिनटं छान मळून घेतलेलं आहे. आता पापडाचं पीठ छान सॉफ्ट झालेलं आहे. मी याचे गोळे करून घेते छोटे छोटे. लगेच लाटायला सुरुवात करणार आहोत.
गोळे मी करून घेतलेले आहेत. आपल्याला ज्या साईजचे हवेत त्या साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि हे सुकं पीठ आहे ना, ते जे मी पापडांसाठी बनवलेलं आहे तेच आहे. आणि यावर आता मी ओलं ओला कपडा असा ठेवून देणार आहे, म्हणजे पीठ सुकणार नाही म्हणून. आणि पिठावरच मी हे लाटणार आहे पापड. तेल वगैरे लावणार नाही आहे. तेल लावलं ना की मग थोड्या दिवसांनी वास यायला लागतो ना तेलाचा, त्यामुळे तेल नाही लावणार. असे छान पातळ असे लाटून घेते. बघा, छान असं पातळ मी पापड लाटून घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी सगळे पापड हे लाटून घेते आणि हे पापड मी फॅनखाली वाळवणार आहे. तर सगळे पापड मी लाटून फॅनखाली सुकवून घेतले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी दोन तास उन्हामध्ये ठेवून दिले होते, छान सुकवून घेतले. म्हणजे हे असं टपामध्येच ठेवून उन्हामध्ये ठेवले होते. तर पापड छान आता कडकडीत असे सुकलेले आहेत आणि हे वर्षभर पापड आपल्याला टिकवायचे आहेत, त्यामुळे मी उन्हामध्ये दोन तास ठेवले आहेत. नाहीतर फॅनखालीसुद्धा हे छान सुकतात पापड, पण वर्षभर टिकवायचे आहेत त्यामुळे थोडंसं ऊन दाखवायला पाहिजे ना, त्यामुळे मी दोन तास उन्हामध्ये ठेवून दिले. आणि आता आपण पापड तळून बघूया कसे झाले आहेत ते. पापड छान फुलला जातोय. पापडचा पापडाचा हे साईज पापडाची बघा केवढी आहे आणि तळल्यानंतर केवढा पापड मोठा होतोय ते बघा. फार छान असे पोह्यांचे पापड झालेले आहेत. पोह्यांचे पापड तयार आहेत. पापड खूप छान झालेत आणि खूप छान असे फुलत आहेत सुद्धा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा आणि तुम्ही पोह्यांचे पापड कसे बनवता हे सुद्धा सांगा. धन्यवाद.